जर भाजीला काही नसेल तर ही झटपट होणारी रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. तर नमस्कार मंडळी, मी आहे रोहिणी आणि Foody Rohiniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बेसनच्या वड्या आणि त्याचाच रस्सा बघणार आहोत आणि ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. अपेक्षा आहे की तुम्हाला नक्की आवडेल. तर इथे आपल्याला बेसिक वाटण लागणार आहे, त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, तसेच लसूणसुद्धा घेतलेला आहे. यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि हे वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता हे वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी बेसनचं पीठ लागणार आहे आणि हे बेसनचं पीठ आपल्याला हळूहळू थोडं थोडं पाणी करून मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. आणि इथे बघू शकता बेसनचं पीठसुद्धा व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, कुठेही त्याच्या गुठळ्या झाल्या नाहीये. यानंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि 1-2 चम्मच तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. यानंतर यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे, तसेच जिरेसुद्धा टाकलेले आहे. मोहरी आणि जिरे हे दोन्ही छान तेलामध्ये फुलले गेलेले आहे. यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण टाकायचं आहे. तर हे वाटण टाकते मी तेलामध्ये आणि हे सुद्धा 1-2 मिनिटभर परतून घेते तेलामध्ये, जेणेकरून जो मिरचीचा तिखटपणा आहे तो सुद्धा दूर होईल. छान तेलामध्ये मिरचीचं वाटणसुद्धा परतलं गेलेलं आहे. तर यामध्ये मी हळद पावडर टाकलेली आहे, तसेच धना पावडर टाकलेली आहे आणि हे सुद्धा मिक्स करून घेऊया. आणि जे आपण बेसनचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे ते यामध्ये सोडूया आणि हे परत एकदा मिक्स करून घेऊया. यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि थोडंसं पाणी टाकून आपण हे बेसनचं पीठ शिजवून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता हे अशा प्रकारे हे बेसनचं पीठ शिजलं गेलेलं आहे. छान त्याच्या गुठळ्या वगैरे झाल्या नाही आहेत. यानंतर आपल्याला एका परातीला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या वड्या चिटकणार नाही आहेत. आणि हाताला थोडंसं पाणी लावून ह्या वड्या अशा पसरवून घ्यायच्या आहेत. हलक्या हाताने अशा पूर्ण पसरवून घ्या.
आणि हे बेसनचं पीठ पूर्ण परातीवर पसरवून झालेलं आहे. यानंतर आपल्याला यावरती थोडा खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तसेच तीळसुद्धा टाकून घेत आहे. ह्याने वड्याला खूप छान अशी चव येते, खायलासुद्धा अगदी सुरेख लागतं. यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडंसं गार करूया. गार झाल्यानंतर आपण ह्याच्या वड्या कापून घेऊया. आणि अशा ह्या वड्या मी कापून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे वड्यासुद्धा खूप सुंदर दिसत आहेत आणि खायलासुद्धा खूप चवीच्या झालेल्या. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा ही रेसिपी, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. तर इथे एक एक वड्या करून आपण सगळ्या वड्या कापून घेतलेल्या आहोत. याचाच आपल्याला रस्सा बनवायचा आहे. तर रस्स्यासाठी खोबरं घेतलेलं आहे, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेले आहे. तर हे जे आपलं साहित्य आहे ते आपण भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकूया आणि भाजून घेऊया. आणि इथे बघू शकता हे सुद्धा व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे छान. यानंतर हे वाटण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. यानंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. यानंतर थोडंसं तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते सोडून देऊया. आणि हे वाटणसुद्धा आपल्याला अगदी एक 2 ते 3 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आणि मसाले बघूया आपण यासाठी लागणारे लाल तिखट, धना पावडर, हळद पावडर, गरम मसाला आणि काळं तिखट घेतलेला आहे. मसालासुद्धा छान वाटण परतलं गेलेलं आहे. यानंतर आपण यामध्ये मसाले टाकूया आणि हे सुद्धा वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ते यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चम्मच बेसनचं पीठसुद्धा लागणार आहे. जो रस्सा आहे तो दाटसर होईल याने, यासाठी इथे मी वाटणामध्येच हे बेसनचं पीठसुद्धा अगदी छान भाजून घेत आहे.
थोडंसं पाणी टाकूया आणि परत एकदा वाटण हे छान असं शिजवून घेऊया. यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे आणि तुम्हाला हवा तेवढा रस्सा तुम्ही बनवू शकता. तर इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तसेच आपल्याला कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. तर हे आपला रस्सा जो आहे तो तयार झालेला आहे. यामध्ये आपल्याला ज्या वड्या आहेत त्या सोडायच्या नाही आहेत. जेव्हा तुम्ही खाल तेव्हा तुम्ही ते टाकून खाऊ शकता. अगदी आत्ताच सोडल्याने त्या वड्या अशा मिक्स होऊन जातात बेसनचं पीठ आणि त्या तुटल्या जाऊ शकतात यासाठी. तर हे रस्सासुद्धा अगदी छान तयार झालेला आहे आणि ते मी तुम्हाला काढून दाखवते रस्सा. तर तुम्हाला कशी वाटली ही भन्नाट रेसिपी मला नक्की कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.